महाराष्ट्राच्या इतिहासातील मुंबईचे बंद सम्राट म्हणून कोण कोण होऊन गेलेले आहेत आणि आज manojjarangepatil हे गावखेड्यातले सामाजिक नेते आहेत, ते आता मुंबईचे बंद सम्राट झालेले आहेत त्या अर्थात. आणि मग अशा सगळ्या बंद सम्राटांशी मैत्री कुणाची आहे? या सगळ्या बंद सम्राटांवर एक अदृश्य हात कुणाचा फिरलेला आहे, त्याचं नाव आहे sharadpawar. आता भारतीय जनता पार्टी किंवा मुख्यमंत्री devendrafadanvis शरद पवारांनी या आंदोलनाला चिथावणी दिलेली आहे असा कितीही आरोप केलेला असला आणि तो काही प्रमाणात अत्यंत खरा जरी असला तरी शरद पवार हे कुणाचं ऐकतील असा भाग नाही. शरद पवारांनी एक डाव टाकलेला आहे. सोशल फॅब्रिक, सोशल फॅब्रिक, सामाजिक वीण कशी आहे असा जप करणारे मुख्यमंत्री devendrafadanvis जणू आपल्यालाच सगळं समजतं असा ते दावा करत आहेत. त्यांना कसा धडा शिकवलेला हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. शरद पवारांचा डाव, बरं एकटे devendrafadanvis नाही तर ज्यांनी राष्ट्रीय अध्यक्षपद मिळवलं राष्ट्रवादी काँग्रेसचं ते ajitpawar यांना देखील शरद पवारांनी हिसका दिलेला आहे. आणि दुसरे उप-, उपमुख्यमंत्री eknathshinde हे स्वतःला मराठा स्ट्रॉंगमॅन आहोत आपण आणि आपणच devendrafadanvis यांच्यापेक्षा मुख्यमंत्री होण्यासाठी लायक आहोत हे मोदी शहांना सांगण्याचं धाडस करतात. या त्यांचाही कार्यक्रम शरद पवारांनी कसा व्यवस्थितपणे केलेला आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाचा जो कॅनव्हास आहे तो कशा प्रकारे मोठा केलेला आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. शरद पवार म्हणजे गावखेड्यातील रा-, राजकारण्यापासून ते दिल्लीच्या राष्ट्रीय राजकारण करणाऱ्या नेत्यांचा रस ओळखणारे नेते, महाराष्ट्राच्या मातीचा कस ओळखणारे नेते आणि जनमानसाची नस ओळखणारे नेते. अनेक चांगल्या बाजू आहेत, अनेक वाईट देखील बाजू आहेत राजकारणी म्हणून, आणि आपण त्या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, सुरुवातीला devendrafadanvis. devendrafadanvis हे ब्राह्मण असल्यामुळेच मराठ्यांना आरक्षण देत नाही कुणबी म्हणून, असा प्रचार, असा विचार हा सातत्याने बोलला जातोय. मराठा आंदोलक हे बोलायला लागलेले आहेत. devendrafadanvis यांना ट्रोल केलं जात आहे. आणि मग हे ट्रोल जे केलं जात आहे ते कुणामुळे केलं जात आहे? मग भारतीय जनता पार्टीमधले सगळे चाणक्य असतील, प्रवक्ते असतील, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे नेते असतील, विशेषतः चंद्रकांत पाटील असतील, सगळेच हे प्रवीण दरेकर असतील, परिणय फुके असतील, नितेश राणे असतील, हे सगळेच प्रवक्ते हे शरद पवारांचं नाव घेतात आहे की शरद पवारांनी नेहमी ब्राह्मण विरोधी राजकारण केलेलं आहे आणि devendrafadanvis यांना ते त्यांचा ते बळी घेऊ इच्छितात त्या अर्थ असं बोललं जातं. आणि जरांगे पाटील यांना शरद पवारांनी कसं उचकून दिलेलं आहे त्यासाठी हे वारंवार सांगत आहे. आता शरद पवारांनी खरंच हे केलेलं आहे का? मग आता ज्या वेळेला मनोहर जोशी जे शरद पवारांचे खास मित्र त्यांना ते ज्या वेळेला झाले त्यावेळेला शरद पवारांनी साडेतीन टक्क्यांचं राज्य आलं, पंत मुख्यमंत्री झाले असं एक वाक्य फेकून दिलं. आता devendrafadanvis आलेले आहेत, मग त्या अर्थाने आपल्याला काय काय बोलता येणार आहे? मग sambhajibrigade पासून सगळ्या पद्धतीच्या सगळ्या मराठा नेत्यांच्या संघटना वगैरे त्या त्यांनी कशा पद्धतशीरपणे वाढवल्या त्याच्याबद्दल भरपूर काही स्वतंत्रपणे बोलण्यासारखं आहे, परंतु आत्ता या व्हिडिओमध्ये आपण त्याची चर्चा करणार. आणि मग हे सगळं का केलं जात आहे शरद पवारांकडून? चंद्रकांत पाटील काय म्हणतात? म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या वेळेला ते म्हणले चुटकीसारखे शरद पवारांना आपण संपवू, आणि हे वाक्य खूप भारी पडलं विधानसभेला नाही लोकसभेच्या वेळेला. मग अजित पवारांनी त्या चंपा चंपा म्हणजे जे ट्रोल करत होते ते स्वतःच चंद्रकांत पाटलांना त्यांना सांगितले की जरा जीव आवरा तुमची, हे झालेलं आहे. मग राजकीय आरक्षणासाठी हे सगळं लावून दिलंय शरद पवारांनी. हे जे काही मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, कुणबी म्हणून प्रमाणपत्र पाहिजेत, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि मग त्यासाठी उमेदवार उभे करायचे आहेत. आणि ओबीसी जे मूळ ओबीसी आहेत, जे छगन भुजबळ, हाके, वाघमारे यांच्या नेतृत्वाखालचे सगळे साडेतीनशे जाती, त्यांच्यावर अन्याय करायचा आहे, राजकीय आरक्षण मिळवायचं आहे आणि म्हणून हे सगळं चालू आहे असं कालच चंद्रकांत पाटील. मग आता शरद पवार जे करायला निघालेले आहेत त्यांनी अनुभव घेतलेला आहे. लोकसभा निवडणुकीचा अनुभव घेतला, दहा पैकी आठ खासदार त्यांनी निवडून आणले, विधानसभेला त्यांचं पानिपत झालं. आणि मग पानिपत झालं काय किंवा विजय मिळवला काय, तरी स्थिर बुद्धीने राजकारण कसं करायचं हे शरद पवारांपेक्षा कोणालाही कळत नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. स्थित प्रज्ञात राजकारणामध्ये बुजुर्ग नेते, दिग्गज नेते असं स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणतात. आणि पंतप्रधान narendramodi तर म्हणतात की राजकारणाची राजकारणाचं वारं कोणत्या दिशेला चाललेलं आहे तर ते शरद पवारांना अधिक कळत. तर devendrafadanvis यांना यांची जी कोंडी करून ठेवलेली आहे शरद पवारांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने, ती कोंडी बरंच काही सांगून जाते की शरद पवारांनी कसा प्रकारे डाव खेळलेला आहे आणि devendrafadanvis यांना आता नेमकं काय करावं हे सुचेन असं झालेलं आहे. कोणत्या कायदे पंडितांचा आधार घ्यावा, न्यायालयीन, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, यापूर्वी कुणबी मराठा काय निकाल दिलेले याचा सगळा अभ्यास करा, ॲडव्होकेट जनरलला बोलवा, हे आत्ता सुचलेलं आहे ज्या वेळेला जरांगे पाटील तिथं आल्यानंतर. आणि मग ते बंद सम्राट, मग आत्ताच आपण म्हटल्याप्रमाणे म्हणजे शरद पवारांना माहिती की mumbai बंद कुणी कुणी केली, जॉर्ज फर्नांडिस, दत्ता सामंत, बाळासाहेब ठाकरे या तिघांचीही शरद पवारांची खास मैत्री होती हे लक्षात घ्या. आणि आता त्यांनी mumbai बंद करण्यासाठी दक्षिण mumbai म्हणजे नवी mumbai ते दक्षिण mumbai म्हणजे मंत्रालय, मलबार हिल हा सगळा जो एरिया, फोर्ट वगैरे सगळं, सी एस टी वगैरे ते सगळं, ती तिथपर्यंत नवी mumbai पासून सुरुवात केली तर ती बंद करण्याच्या हिशोबाने जरांगे पाटील यांची त्यांनी निवड केलेली आहे आणि ते त्यांनी करून दाखवलेलं. हे राजकारण आहे. इथं शरद पवार चुकले, हुकले वगैरे काय, आणि शेवटी कसं असतं की राजकारणामध्ये सगळं काही माफ असतं असं भारतीय जनता पार्टीचे धुरंधर नेते हे सांगत असतात. कारण की चाणक्यांनी म्हटलेलं आहे राजकारण युद्ध आणि प्रेमामध्ये सगळं क्षम्य असतं आणि आम्ही राजकारण करतोय, संन्याशाशी वस्त्र परिधान करून आम्ही काही वागत नाही वगैरे असं ते सरळपणे सांगतात. मग त्यावेळेला शरद पवारांनी छेद दिला तुमच्या राजकारणाला, तर मग शरद पवारांना दोष कसा देता येईल असा प्रश्न विचारला जातो. आता दुसरं बघा, अजित पवारांची काय अडचण करून ठेवलेली. अजित पवारांचे आमदार मनोज जरांगे पाटील यांच्या व्यासपीठावर दिसायला लागलेले आहेत. राजू नवघरे घ्या, विजयसिंह पंडित घ्या, अजून बरेच नाव आहेत, ते दिसायला लागलेले. मग हे जे भाजपचे सगळे प्रवक्ते टीका करतात, कोण रसद पुरवत आहे, कोण काय करताय, मग कसं, मग आपली भूमिका काय, मग वगैरे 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 वगैरे. तिथं अजित पवारच आता अजित पवार गोंधळून गेलेले की आपण करावं काय नेमकं, कोणतं विधान करावं आपण. मग ते गोलमाल गोलमाल बोलतात, ते प्रत्यक्ष असे थेट काही बोलत नाही, त्यांची अडचण झालेली आहे. आणि दुसरी अडचण काय केलेली शरद पवारनी अजित पवारांची, ती अशी केलेली आहे की छगन भुजबळ. होय, छगन भुजबळ. आता भलं काल आपण बोललेलो आहोत की शहा फडणवीसांचे लाडके मंत्री, छगन भुजबळ म्हणजे एक तर त्यांना ते लोकसभा उमेदवार हवे होते, त्याच्यानंतर राज्यसभा त्यांना द्यायची होती. ही इच्छा कुणाची होती? शहांची इच्छा होती, अजित पवारांची नव्हती. मग ज्या वेळेला येवल्याचं मनोज जरांगे पाटील यांच्या भाषेतलं येवल्याचं येडं पुन्हा विधानसभेमध्ये निवडून आलं, मग आता त्यांना मंत्री केलंच पाहिजे असा आग्रह devendrafadanvis यांनी धरला. पण ajitpawar म्हटले नाही, मग ते मंत्रीपद मिळालं. आणि मग आता छगन भुजबळ हे जे शरद पवारांचे पहिले प्रदेशाध्यक्ष संस्थापक, म्हणजे मुळात shivsena सोडली ती शरद पवारांनी बोलवलं, या मंडल आयोगाचं नाव घ्या, या पंत काय तुम्हाला तिकडे सुधरू देणार नाहीत मनोहर जोशी, तुम्ही येऊन जा इकडं. ते आले. म्हणजे आता काय झालेलं आहे, अजित पवारांची अडचण झालेली आहे. आणि छगन भुजबळ हे साहेब साहेब साहेबांचा सल्ला कधीच अमान्य करत नाही. आणि आतून राजकारणामध्ये काय आहे की आत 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 जे चालू असतं ते फार भयानक चालू असतं. जे समोर येत आहे, जे विधानं येतात, जे वेगवेगळ्या नीती जाहीर केल्या जातात, धोरणं जाहीर केल्या जातात, त्याच्यापेक्षा आतमध्ये बरंच काही घडत असतं. आता मला आठवत आहे ज्या वेळेला लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे अस्वस्थ झाले होते भारतीय जनता पार्टीमध्ये, त्यावेळेला ते सल्ला घ्यायला गेले शरद पवारांकडे. मग शरद पवारांनी त्यांना सल्ला दिला की गोपीनाथराव तुम्ही आहात तिथे बरे आहात, तुम्हाला ते पुढचं भविष्य बघा तुम्ही. आणि मग ते तिथंच थांबले. याच गोपी म्हणजे गोपीनाथ मुंडेंनी त्या शरद पवारांवर कोणती टीका करायचं बाकी ठेवलं होतं? भूखंड घोटाळा आहे, दाऊदशी संबंध आहे वगैरे वगैरे, ते बरंच झालं होतं, पण ते सल्ला घेतला. हे असं म्हणजे शरद पवारांचं जे सुरुवातीला मी म्हटलं की नस, प्रत्येकाचा रस कशामध्ये आहे या राजकारण्यांचा, हे त्यांना माहिती. कारण की ते स्वतः म्हणजे अगदी पंडित नेहरूंची एक कार्यशाळा देखील वयाच्या एकविसाव्या वर्षी शरद पवारांनी अटेंड केलेली आहे. इंदिरा गांधी कशा प्रकारे हुकुमशाही करतात आणि कशा प्रकारे आपलं सरकार कोसळवलं, इथपासूनचे सगळे अनुभव त्यांना आहे. मुळातच त्यांची आई शारदा आई ही डिस्ट्रिक्ट लोकल बोर्डाची सदस्य, त्यावेळेला शरद पवार ताहणे होते, तिथून त्यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. घरामधले शेकापचे विचार असलेले सगळे लोक होते. शरद पवार नेहरू गांधींना मानणारे होते, ते पुढं ते झालं, ते पुढं आता फार ते लांबलचक बोलता येणार नाही. आता अजित पवारांची तशी अडचण करून ठेवलेली आहे की आता काय करावं, सुधरा ना त्यांना. इकडं सगळे बजरंग बाप्पा सोनवणे, supriyasule, संदीप क्षीरसागर, किती नाव, सगळेच राष्ट्रवादी, शरदचंद्र राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते जरांगे पाटला बरोबर आहेत. मग महादेव मुंडे हत्या प्रकरणी चौकशी झालीच पाहिजे. मग तिथं ही मागणी कुणी केली, ही का केली? supriyasule महादेव मुंडेंच्या घरी गेल्या, जसे संतोष देशमुखांच्या गेल्या होत्या तसे इकडेही गेल्या.
मग राजेश टोपे बाजूला झाले इकडे अंबडचे. मग सगळं आता जरांगे पाटलांच्या व्यासपीठावर हे लोक दिसायला लागले, संदर्भ बदलले. तिकडे ते दोन हजार मतांनी पडले टोपे. आता ते जो पण त्यांच्या मतदारसंघामध्ये होतं त्यांचं झालं. आता बीड, बीडची भूमी, राजकीय भूमी धगधगती आहे. धनंजय मुंडेंचा तर त्यांनी पूर्ण कार्यक्रम करून टाकलेला आहे, ते आपण बोलू नंतर. त्याच्यामुळे ते त्याचा फटका अजित पवारांनाच बसलेला आहे. हे सगळं केलेलं आहे. मग जरांगे पाटील हे जे सम्राट करून टाकले त्यांनी, की जरांगे पाटील फक्त मराठा मराठा करत नाही, ओबीसीच्या बद्दल कणाव व्यक्त करतात, धनगर समाजाबद्दल कणाव व्यक्त करतात, मुस्लिमांबद्दल कणाव व्यक्त करतात, महादेव मुंडेंच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे असं म्हणतात. जरांगे पाटील यांच्या विचारांचा कॅनव्हास मोठा करून टाकला, तो शरद पवारांनी केला. हे त्याचं बोलकं उदाहरण आहे. आणि मग आता <clears throat> eknathshinde, eknathshinde यांच्या शिरावर शरद पवारांनी महादजी शिंदे पुरस्कार ठेवला, तो शिरपेच मानाचा तुरा. आणि तेही कुठं, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली येथे झालेल्या त्या उपक्रमामध्ये. आणि तिथं त्यांनी कौतुक केलं कुणाचं, एकनाथ शिंदेचं, जे संजय राऊत उद्धव ठाकरे यांना आवडलं नव्हतं. काय कौतुक केलं की नगर विकास खातं ज्या पद्धतीने काम करतोय आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी राहिलेला हा माणूस कशा प्रकारे विकासाची दृष्टी आणि मग जी मोठी शहर आहेत त्याच्यामध्ये कसे चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे, नवी mumbai, ठाणे, मोठी mumbai, mumbai महानगरपालिका, असं कौतुक केलं होतं शरद पवार. आणि ज्या विषयी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलं शरद पवारांनी, त्याच खात्यावर आज अंकुश ठेवलेला आहे तो मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी. म्हणजे बघा हे कसं, मग ते टेंडर असतील, अमुक असतील, रस्ते असतील, फलान असेल, भरपूर आहे, त्याच्याविषयी आपण नंतर बोलू. पण शरद पवारांनी काय केलं, एकनाथ शिंदे यांना त्या अर्थाने जवळ केलं. म्हणजे गौतम अदानींचं कोणतंही काम अडायला नको म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट दोन वेळेला घेतली शरद पवार, असं म्हणतात, अशा बातम्या आलेल्या आहेत. आणि ते केलं त्यांनी. मग शिंदे शेवटी ते शिंदे आहेत. म्हणजे ज्या वेळेला amitshah, devendrafadanvis हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांना सांगत होते, काय सांगत होते, हे मराठा आंदोलन वगैरे जसं आम्ही गुजरातमध्ये पटेलांचं आंदोलन हँडल केलेलं आहे त्या पद्धतीने devendrafadanvis काय करतील, मराठा आंदोलन हँडल करतील. त्यावेळेला त्याच सभागृहाच्या बाहेर, रामा इंटरनॅशनलच्या बाहेर एक बोर्ड लागला, काय, शिंदे सरकार मराठा सरकार हे लागलेलं आहे. आता दरेगावला जाऊन बसलेले जावळी तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये. कोण? एकनाथ शिंदे. ते आता amitshah आले, गणपती समोर बोलले, मग ते भरपूर बैठक झाली, त्यांना सांगितलं की तुम्हाला महायुतीमध्ये राहायचं आहे ना, मग तुम्ही हे बाकीचे जे काही सगळं चाललेलं आहे. आता एकनाथ शिंदे यांनी अगदी आंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला लाठ्या बरसल्या त्या माया बापड्यांच्या अंगावर, त्यांची वैद्यकीय मदत पुरवण्यापासून तर सगळं काम एकनाथ शिंदे यांनी व्यवस्थितपणे केलेलं आहे. मग आता त्यांना जे महत्व त्यांच्या डोक्यामध्ये निर्माण करायचं होतं ते शरद पवारांनी व्यवस्थित केलं आणि एकनाथ शिंदे विरुद्ध devendrafadanvis हे व्यवस्थित त्यांनी लावून दिलेलं आहे आणि ते आता मजा बघत आहे. हे हे सगळं असं चालू आहे. दुसरीकडं आरक्षणाचा जो मुद्दा आहे याच्या संदर्भ संदर्भामध्ये एकच वाक्य बोलला बाबा. काय बोलले की तामिळनाडूमध्ये जसं एकोणसत्तर बहात्तर टक्के आरक्षण आहे त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जर करायचं असेल तर राष्ट्रीय पातळीवर निर्णय घेतला पाहिजे, घटनेमध्ये बदल केला पाहिजे आणि मग घटनेमध्ये जर बदल करायचा असेल तर यासाठी पुढाकार कोणी घेतला पाहिजे, तो पंतप्रधान narendramodi यांनी घेतला पाहिजे. बाकीचं हे राज्य सरकार काय करतंय, राधाकृष्ण विखे हे सगळे उपसमिती काय करतेय, संदीप शिंदे समिती काय करतेय, ॲडव्होकेट जनरल काय करणार आहेत वगैरे, हे सगळं बाजूला ठेवा, हे हे करा, असं करून त्यांनी ते लांब नेलेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि मग कसं आपल्या राजकारणाला स्कोप मिळाला पाहिजे सगळ्या पद्धतीने, त्या पद्धतीचा स्कोप आपल्या हातात ठेवून, म्हणजे वेळ पडली तर आता कसं की ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये असेल किंवा शेतकऱ्यांचा संप असेल, मराठ्यांचं आंदोलन असेल, वेगवेगळी परिस्थिती चिघळली जाते, त्यावेळेला शरद पवार हे पंतप्रधान narendramodi यांची भेट घेतात. आणि आता ते भेट जर त्यांनी पुढं काही काळामध्ये घेतली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. शेवटी राजकारणाच्या पडद्याआडची मैत्री ही आपल्या सर्वसामान्याला कधीच समजत नसते आणि त्याचाच फायदा घेऊन शरद पवारांसकट सर्व राजकारणी या सर्वसामान्यांच्या भाबडेपणाचा फायदा घेत त्यांना जातीपातीमध्ये आणि धार्मिक गोष्टींमध्ये गुंतवतात आणि रोज मारतात, रोज मारतात आणि ते मरण जे आहे ते महाराष्ट्राच्या नशिबी आत्ता आलेलं आहे एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.